नमस्कार सोलापूरकर. आज मी कामानिमित्त सोलापूरला आले आणि इथे आल्यावर मला कळलं की माझ्या अत्यंत लाडक्या पु. ना. गाडगीळ आणि सन्सचं दालन हे डफरीन चौकात रिलोकेट झालंय. माझं आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्सचं नातं हे खूप वर्षापासूनचं आहे. पु. ना. गाडगीळ आणि सन्सचे फक्त दागिनेच नाही तर त्यांच्या शोरूम्स देखील देखणे असतात. या संपूर्ण दालनात वेगवेगळे सेक्शन्स आहेत. चांदीचा आहे, डायमंडचा आहे, सोन्याचा आहे, गार्गीचा पण एक वेगळा सेक्शन आहे. नेकलेस, मंगळसूत्र, अंगठ्या, बांगड्या, नथ यांची वैविध्यपूर्ण डिझाईन्स इथे तुम्हाला बघायला मिळतील. रोजच्या आयुष्यात ज्यांना खूप हेवी ज्वेलरी वापरायची नाहीये अशा तरुण पिढीसाठी, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींसाठी गार्गी फॅशन ज्वेलरीचं वेगळं कलेक्शन इथे आहे. इथल्या दालनातील एक युनिक फीचर म्हणजे इथला स्टुडिओ. या स्टुडिओमध्ये सर्व दागिन्यांचे कलेक्शन हे तुम्हाला तुमच्या कुटुंबाबरोबर एका जागी दाखवले जाते, जेणेकरून विना व्यत्यय आणि एक सुखद खरेदीचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. आणि अर्थातच तिथे तुम्हाला छान स्पेशल अशी ट्रीटमेंट देखील दिली जाईल. जे जपतात आपली आवड तिकडे भेट देऊ. सोलापूरकर, आपल्या डफरीन चौकातल्या नव्या दालनाला आजच भेट देऊ.